म्हणजे घुंगरू. हां, एवढं लक्षात ठेवलं की दोहा कळेल. मस्जिद में वाइज बांग लगाए, मस्जिद में वाइज बांग लगाए, क्या साहिब तेरा बहरा है. काय कबीर म्हणतोय? मस्जिद में वाइज बांग लगाए, क्या साहिब तेरा बहरा है, चींटी के पग नीवर बांधे तो भी अल्लाह सुनता है. मुंगीच्या पावलात घुंगरू बांधलं तरी देवाला ऐकू जातं, मग वेड्या कशाला एवढा मोठ्या करत बसलाय. मस्जिद में वाइज बांग लगाए, क्या साहिब तेरा बहरा है, चींटी के पग नीवर बांधे तो भी अल्लाह सुनता है. आता माझी कविता. <clears throat> फुलांचा रंग घे रे तू, फुलांचा रंग घे रे तू, नभाचा छंद हो रे तू, फुलांचा रंग घे रे तू, नभाचा छंद हो रे तू. कुणाचे दुःख झेलावे, कुणाचे दुःख झेलावे, कुणाची खंत घे रे तू, फुलांचा रंग घे रे तू, नभाचा छंद हो रे तू. तुझ्या डोळ्यात पाण्याला, तुझ्या डोळ्यात पाण्याला, तुझ्या ओठात गाण्याला, तुझ्या डोळ्यात पाण्याला, तुझ्या ओठात गाण्याला जराशी आर्तता यावी, जराशी आर्तता यावी, असा जलवंत हो रे तू, फुलांचा रंग घे रे तू, नभाचा छंद हो रे तू. दोनच दुःख जगात असतात, दोनच. कुणा आयुष्य भीतीचे. भीती हा सगळ्यात मोठा रोग आहे, लक्षात ठेवा. जो भीतो त्याने मरायला हरकत नाही, कारण भीती घालवणं हा पहिला अभयगुण दिलाय ज्ञानेश्वरीमध्ये. पण आपण ज्ञानेश्वरी वाचत नाही, आपण स्टार अँड स्टाईल वगैरे वाचतो, त्यामुळे ते कळत नाही. कुणा आयुष्य भीतीचे, कुणा वंचित प्रीतीचे, कुणा आयुष्य भीतीचे, कुणा वंचित प्रीतीचे, व्यथांचे जहरही प्यावे, व्यथांचे जहरही प्यावे, असा नीलकंठ हो रे तू. फुलांचा रंग घे रे तू, नभाचा छंद हो रे तू. आणि आता शेवटचं कडवं बघा. कडवं एवढं सुंदर असताना, म्हणजे मधल्या ओळी एवढ्या सुंदर असताना मराठीत त्याला कडवं का म्हणतात कळत नाही, मधुर म्हणायला पाहिजे ना. हां, पुढचं मधुर आहे का असं, तर शेवटचं मधुर असं आहे. उजेडातून जन्मावा. आपलं आयुष्य म्हणजे पुनरपी जननम पुनरपी मरणम, उत्पत्ती स्थिती लय हे निसर्गाचे चित्र आहे. आणि त्यामुळे आपण झाले गेलेल्याचं सुद्धा अजिबात चिंता न करता आपलं आयुष्य पहिलं तीराला लागल्यानंतर आईलं तीराकडे बघू नये. हां, उजेडातून जन्मावा पुन्हा काळोख घेरावा, उजेडातून जन्मावा पुन्हा काळोख घेरावा, स्वतःचा दीप तू व्हावे, स्वतःचा दीप तू व्हावे, स्वतः भगवंत हो रे तू. फुलांचा रंग घे रे तू, नभाचा छंद हो रे तू. कुणाचे दुःख झेलावे, कुणाचे दुःख झेलावे, कुणाची खंत घे रे तू. फुलांचा रंग घे रे तू, नभाचा छंद हो रे तू.
धन्यवाद, धन्यवाद.